लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी आज उत्तर प्रदेशमधल्या रायबरेली इथं प्रचारसभेला संबोधित केलं. देशात आजच्या घडीला बेरोजगारी आणि महागाई या २ महत्त्वाच्या समस्या आहेत. मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या १० वर्षात देशात मोठ्या प्रमाणात महागाई वाढली. शेतीमालावर जीएसटी आकारला जात असल्यानं शेतकऱ्यांना तोटाच होत असल्याचा आरोपही प्रियंका गांधी यांनी यावेळी केला. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपानं अनेक क्लृप्त्या लढवल्या, मात्र भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून राहुल यांनी देशातल्या राजकारणावर प्रकाशझोत टाकला असं त्या म्हणाल्या. तसंच पंतप्रधान मोदी यांनी अंबानी अडाणी यांच्या मुद्द्याप्रकरणी केलेल्या टीकेलाही प्रियंका यांनी उत्तर दिलं. राहुल गांधी प्रत्येक सभेत अंबानी अडाणी यांच्याविषयी प्रश्न उपस्थित करत असतात, परंतु मोदींना लोकसभेचे ३ टप्पे पार पडल्यावर या मुद्द्याला हात घालावासा का वाटला असा सवाल त्यांनी केला. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचाही जोरदार प्रचार सुरू आहे. मुर्शिदाबाद इथं तृणमूल काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी यांनी बहरामपूर मतदारसंघातील त्यांच्या पक्षाचे उमेदवार युसुफ पठाण यांच्या समर्थनासाठी रोड शो केला. तर उत्तर प्रदेशात हरदोई इथं समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांची सभा झाली. यावेळी सध्या शिधापत्रिकेद्वारे मिळत असलेलं धान्य निकृष्ट दर्जाचं असून ते खूप अल्प प्रमाणात मिळतं. आमचं सरकार सत्तेत आल्यास चांगल्या प्रतीचं आणि अधिक प्रमाणात धान्य देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं.